अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना मोफत धान्याचं पुरवठा यंत्रणेकडून योग्य वाटप न झाल्यानं पाच लाख लाभार्थ्यांमधून सात हजार लोक धान्याला मुकले.
अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना मोफत धान्य देण्यासाठी शासनानं वितरण केलं, परंतु पुरवठा यंत्रणेकडून त्याचं योग्य वाटप झालं नाही. सन दोन हजार तेवीसमध्ये या योजनेचे लाभार्थी पाच लाख पंधरा हजार होते. दोन हजार चोवीसमध्ये ती संख्या पाच लाख सात हजारापर्यंत आली. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यानुसार ही योजना सुरू झाली. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार चोवीसपर्यंत या योजनेसाठी पात्र लोकसंख्या वाढलेली असताना त्यात घट कशी असा प्रश्न आहे. त्याच्या उत्तरात यंत्रणेची चूक दिसून येते. शासनाकडून मिळालेल्या धान्याचं लाभार्थ्यांना वाटप न करता लाभार्थीच पात्र नसल्याचा अहवाल शासनाला पाठवला. त्यामुळं योजनेत समाविष्ट सात हजार पाचशे चौदा जणांचा कोटाच कमी झाला. विधिमंडळात हा मुद्दा चर्चेला आला. आमदार विजयकुमार देशमुख यांनी तो मांडला. त्यावर तांत्रिक मुद्दा असल्याचं कारण शासनानं दिलं आहे, परंतु लाभार्थी पूर्ववत योजनेत समाविष्ट होतील, त्यांची संख्या वाढू शकेल असं अपेक्षित उत्तर मात्र मिळालेलं नाही.